नमस्कार. माझ्या लेखन प्रेरणा या विषयावर बोलायचं आहे किंवा मी आणि माझे लेखन या विषयावर बोलायचं आहे. तर पहिला माझा कविता संग्रह प्रसिद्ध झाला तो प्राणातले दिवे, आणि त्याच्यातली कविता ही अशी होती की छोट्याशा वेलीनं झाडावर अंग टेकलाय आणि झाडानेही आपलं समजून घट्ट धरून ठेवलाय. अशा कवितेचा वसंत बापट, मंगेश पाडगावकर आणि चंद्रकांत गोखले यांच्या चारोळ्या या सगळ्यांचा प्रवाहातून तो कविता संग्रह साकार झाला. वर्जेशने जे म्हटलं की आपला आवाज कुठं आहे, आणि मग असाच प्रवास चालू असताना कविता वाचत असताना अरुण काळे यांची एक कवितेची ओळ माझ्या वाचनात आली आणि त्या, त्या कवितेची ओळ अशी होती की कोणी अक्षर सुधारण्यासाठी कविता लिहित नाही, कोणी अक्षर सुधारण्यासाठी कविता लिहित नाही, ही ओळ माझ्या वाचनात आली आणि माझ्या लक्षात आलं की मग कवी कविता कशासाठी लिहितो त्याचा शोध घेतला पाहिजे, मी कशासाठी लिहितो याचा शोध घेतला पाहिजे. आणि म्हणून किंबहुना माझ्या लक्षात असं आलं की आपण लिहितो म्हणजे आपण कसला तरी शोध घेत असतो. हा कसला शोध असतो? आणि मग अनेकांच्या कविता वाचनात आल्या. अभिधानंतरच्या ग्रुपशी संपर्क आला. इथे वर्जेश आहे, सायमन मार्टिन, आमचे गणेश वसईकर आज इथे नाही, त्यांच्या संपर्कात आल्यानंतर असं लक्षात आलं की आपण आपल्या सभोवताली असलेलं जग म्हणजे आपली कविता असली पाहिजे. आपण त्याच्या पलीकडे जाऊन लिहू शकत नाही, तर आपण आपल्या आजूबाजूला जे काही आहे, आपल्या भोवताली जे काही आहे, म्हणजे मी भुईगावात राहतो, वसईत राहतो, तर या भुईगावात काय आहे, या वसईत काय आहे, इथलं जीवन माझ्या साहित्यात किंवा लेखनामध्ये आलं पाहिजे. आणि मग तो प्रवास माझा सुरू झाला आणि त्यानंतर नोंदी नांदी नावाचा कविता संग्रह निर्माण झाला आणि त्याच्यामध्ये विहीर, जी माझ्या अगदी ओटीवर विहीर आहे, जी सार्वजनिक विहीर आहे, त्या विहिरीचा आधिबंध घेऊन ती विहीर माझ्या कवितेमध्ये आली. तर नंतर बो, बो म्हणजे माझ्या भाषेत त्याला आपण आजी, माझ्या भाषेतला हा शब्द आहे, कादोडी भाषेतला, त्याला मराठीमध्ये आजी असा शब्द आहे. तर ती आजी या माझ्या कवितेमध्ये आली. सकाळ सप्तरंगामध्ये ती कविता छापून आली आणि महाराष्ट्रभरातून दीडशे ते पावणे दोनशे लोकांचे फोन मला आले की ही बो किंवा ही आजी आमची आजी आहे. म्हणजे मी भुईगावात राहून मी माझ्या आजीविषयी लिहितोय आणि महाराष्ट्रभरातून ती कविता वाचून लोक सांगतात की ती माझी आजी आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की आपण जे काही लिहितोय किंवा आपण जे काही लिहिणार आहोत ते आपल्या स्वभावाचं असलं पाहिजे. ते आपल्या स्वभावाचं असतं की त्याच्यामध्ये अस्सल प्रमाण अस्सलपणा असतो, प्रामाणिकपणा असतो आणि मग ते सार्वत्रिक होत असतं.
त्याचं साकारीकरण होत असतं, ते लोकांपर्यंत पोहोचत असतो. मी इथे बसून शेतकऱ्याच्या आत्महत्येविषयी लिहित असेल तर ते कृत्रिमपणा असेल त्याच्यात, ते माझं नसेल. वर्जेशने जे म्हटलं त्यात वर्जेश कुठे आहे, तसं या कवितेत फेलिक्स कुठे आहे असं शोधायचं असेल तर मला माझ्या भोवतालाचा शोध घेतला पाहिजे, माझ्या आसपास ज्या गोष्टी घडल्या आहेत तिथे बघितलं पाहिजे, माझ्या संस्कृतीमध्ये डोकावता आलं पाहिजे. म्हणून न घुसलेल्या छिद्रातून डोकावताना अशी एक कविता मी लिहिली आणि सावंतवाडी येथे अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनामध्ये मी ती कविता सादर केली. तेव्हा तिथे उपस्थित प्रवीण बांदेकरांनी सांगितलं की तू इथल्या सावंतवाडीचं चित्रण आपल्या या कवितेमध्ये केलेलं आहे. मुळात ती कविता ही वसईतली कविता होती, परंतु त्या कवितेचं सार्वत्रिकरण अशा पद्धतीचं होतं, जेव्हा तुम्ही तुमच्या भोवतालाविषयी लिहिता तेव्हा तुम्ही तो त्या भोवताला ज्या समकालाचं प्रतिनिधित्व करत असतो त्या समकालाचं प्रतिनिधित्व तुमची कविता करत असते. आता मग ही भोवतालाचा शोध घेत असताना काय काय आलं त्याच्यामध्ये, तर आमच्याकडे बादशाह नावाचा माझा काका होता जो रानोमाळ भटकायचा रानोमाळ भटकायचा आणि मग त्याच्या संदर्भात काय आले कवितेच्या ओळी की रानोमाळ भटकून कैऱ्या गोळा करायच्या आणि त्या कैऱ्या त्याला हव्या असायच्या, गावात परतल्यावर लहान मुलांसमोर उघड्या करायच्या. परंतु लहान मुलं जेव्हा जेवत नसत किंवा झोपत नसत तेव्हा आई त्यांना सांगायची बालशा काका आला, बालशा काका आला. म्हणून जेव्हा बालशा काका गावात यायचा आणि कैऱ्यांची ओंजळ त्यांच्या पुढे उघडी करायच्या तेव्हा मुलं घाबरून पळायची. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून बालशा जोरजोराने हसायचा. तो हसताना असं दिसायचा की दुःखाची असंख्य बोटं करीत आहेत गुदगुल्या, ज्या त्याला नीटसं हसूही देत नाही आणि रडूही देत नाही. तर हा बालशा मी पाहिलेला होता आणि हा बालशा वाचल्यानंतर आमच्या साहेबीने सांगितलं, एक फार मोठी यादी त्यांनी फेसबुकवर टाकली की अशा अशा अनेक प्रकारचे बालशा आम्ही पण पाहिलेले आहेत म्हणून. तर आपण जेव्हा आपल्या सभोवतालचं पाहत असतो, बघत असतो, ते साहित्यात आणणं मला वाटतं ही माझ्या साहित्याची प्रेरणा आहे. आता हा जो काळ गेला एकोणीसशे नव्वद नंतरचा, की एकोणीसशे मी माझ्या बोलण्यामध्ये नेहमी येत असतं की आम्ही शेताचे बांधे पण बघितले आणि आणि कमोडवरचे संडास पण बघितले, म्हणजे शेतात जाऊन पण तो विधी केला आणि कमोडवर पण विधी केला, कारण रिबॉकची बुटं पण घातली आणि फाटलेली चपलं पण घातली. ह्या दोन्ही काळावरचे चित्र आम्ही बघितलेले आहेत. नव्वद नंतरचा कालखंड म्हणजे पोपट मामांचं दुकान बघितलं, ज्या सगळ्या वस्तू मिळायच्या नाही, परंतु घरात महिन्याभराचं सामान भरला म्हणून पोपट मामा पाच बोटात पाच पोपीचं उपसायचा, ते आम्ही बघितलं. आणि आम्ही डिमार्ट पण बघितलं की जिथं गुहा आपोआप उघडते, कुठलाही मंत्र न बघता लाखो वस्तू तुमच्या अंगावर कोसळून पडतील की काय अशी भीती निर्माण होते. असा हा काळ होता. आणि या काळामध्ये सपाट्यानं वेग जो वेग होता त्या वेगामध्ये अनेक गोष्टी आपल्या हातातून निसटून गेल्या. ह्या निसटलेल्या गोष्टी कवितेत आणण्याचा प्रयत्न मी त्या नोंदी नोंदी या संग्रहामध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये आजी आली. तर नंतर एक आमचा एक मित्र होता, त्याला मी मित्रच म्हणेन, माझ्यापेक्षा मोठा होता, शेनशाह म्हणून.
तो चित्रपटासाठी त्यांनी त्यांचं म्हणजे त्याला शहनशाह व्हायचं होतं, परंतु तो शहनशाह होऊ शकला नाही. परंतु अमिताभने कुलीमध्ये गुणी व्हायचा हमाल म्हणून काम केलं, म्हणून तो दुकानात गुणी व्हायचं काम करायचा. तर ही माणसं माझ्या कवितेत आली आणि मग ती आल्यानंतर संपूर्ण जेव्हा जेव्हा ज्यांनी ज्यांनी ही कविता वाचली त्यांनी त्यांनी त्यांना त्यांना ती कविता ही आपली वाटली. नोंदी नांदीमध्ये वर्णुका नावाची एक कविता आहे. ती वर्णुका म्हणजे आपल्या घरात कोणाचा मृत्यू झाला तर त्या माणसाच्या आठवणींना जागवण्यासाठी बायांनी गायलेलं, त्याचं वर्णन करताना जे गायलं जातं त्याला वर्णुका असं म्हणतात. ती वर्णुका कविता कोल्हापूरला मी गेलो होतो तेव्हा साताऱ्यातल्या एका ऐंशी वर्षाच्या बाईनं ते पुस्तक खरेदी करून ते वर्णुका वाचले आणि तिने मला फोन केला की ह्या वर्णुका आम्ही गायलेल्या आहे, ह्या आमच्याच वर्णुका आहे. तर सांगायचा मुद्दा असा की आपला स्वभावताल हा आपल्याला सार्वत्रिक करता येतो, हे आपल्या कवितेतून आपण करू शकतो. तो कसा करू शकतो तर हे कविता मी सादर करतो आणि थांबतो. त्या कवितेचं शीर्षक आहे नवरी मुलगी सासरी जाण्याची संध्याकाळ. आता नवरी मुलगी सासरी जाण्याची संध्याकाळ यासाठी आमच्या कातोडी भाषेत दुये सासऱ्या जातो हे गाणं आहे. संध्याकाळच्या वेळेला बँडचे आवाज येतात, विरहाचं एक चिरंतन दुःख त्या याच्यातून वाहत असतं. आणि हे गाणं ऐकत असताना संध्याकाळच्या वेळी मी ते बाजांचे आवाज ऐकत असताना मला काही वेगळ्या बायांचे आवाज ऐकू आले की जे आवाज कधीही कोणीही ऐकलेले नाही आहेत किंवा मला ते ऐकू येत आहे, दिसत आहे. आता ते काय होते बायांचे आवाज, तर मी संपूर्ण कविता वाचत नाही, त्याच्यात तुम्हाला सुरुवात माहिती आहे, पार्श्वभूमी माहिती आहे की नवरी मुलगी सासरी चालली आहे, सावरते आपला भरजरी शालू आणि उतरते पायऱ्या, बाजांचा आवाज गडद करत राहतो विरहाचं हे चिरंतन दुःख जे बायांनी कधीपासून जपून ठेवलंय आपल्या कस्तुरीसारखं. याच्यामध्ये तीन बाया मला सापडल्या, त्या तीन बाया मी तुमच्यासमोर सादर करतो. एक, ती सारखी एरझाऱ्या घालते आहे, ती सारखी एरझाऱ्या घालते आहे स्वयंपाकघरातून ओटीवर आणि ओटीवरून स्वयंपाकघरात, जिला सोळाव्या वर्षी सोडावं लागलं होतं आपल्या बाबाचं घर, आणि आज लग्नाच्या सव्वीस वर्षानंतरही तिला एकदाही सापडलं नाही बाबाच्या घरी आनंदानं जाण्याचं कुठलंच निमित्त. आज अचानक आज अचानक बाजांच्या आवाजाने हलू लागलाय तिच्या मनातला पाळणा, जो प्रत्यक्षात हलण्याचे दिवस संपून गेले आहेत कधीच. दोन, ती सारखी खिडकीपाशी उभी बसलेली असते, ती सारखी खिडकीपाशी बसलेली असते, ती अजूनही आहे कुमारिका, गर्दीत निसटून जावा एखाद्याचा हात तसं हरवलंय तिच्यापासून तिच्या लग्नाचं वय. आणि नवरी मुलगी सासरी चालल्याच्या संध्याकाळी तिला बाजाच्या आवाजात ऐकू येऊ लागतात घोड्यांच्या टापांचे आवाज, ज्यावर ऐटीत येत आहे तिच्या स्वप्नांचा राजकुमार, जो अद्याप पोहोचू शकला नाही तिच्या दृष्टीच्या टप्प्यात. तीन, ती आई आहे. तीन, ती आई आहे आणि तिच्यासाठी ही संध्याकाळ म्हणजे ती संध्याकाळ आहे जेव्हा गावभर सगळे कुजबुजत होते आणि कोणालाच माहीत नव्हतं तिची मुलगी नेमकी कुठे गेली आहे. मला शोधू नका, मला शोधू नका, इतकी छोटी चिठ्ठी उशाखाली लपवून आणि डोळ्यात कायमची प्रतीक्षा ठेवून ती निघून गेली आहे. टेलरिंगच्या क्लासवरून रोज संध्याकाळी परतणारी मुलगी परतली नाही त्या संध्याकाळी आणि अद्यापही तिची आई वाट पाहते, तिची आई वाट पाहते तिची, जिला वाटतं एकोणीस वर्षाची घर सोडून गेलेली मुलगी धावत येईल अचानक आणि खाऊसाठी भोकान पसरवेल घरात. तिला आठवतो तिचा चेहरा जो तिने त्या संध्याकाळच्या सकाळी पाहिला होता. तिला माहीत नाही, तिला माहीत नाही आपली मुलगी नेमकी कशी दिसते आज, आपल्या मुलीचं सासर नेमकं कुठं आहे. काळोख पडू लागला तरी रेंगाळतो एक घार, रेंगाळते एक घार आभाळात, खूप मागे राहिलेल्या आपल्या पिल्लांसाठी नवरी मुलगी सासरी जाण्याची ही संध्याकाळ.
सुंदर.